नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण शिळ्या पोळ्यांचा अतिशय चविष्ट असा पदार्थ करणार आहोत. तर रोज आपण घरी ज्या वेळेला पोळ्या बनवतो तर एक दोन पोळ्या हे आपल्या नेहमी शिल्लक राहतातच दुसऱ्या दिवशीपर्यंत. तर त्या पोळ्या आपण काही फेकून देत नाही, आपल्याला माहिती की पोळ्या खराब होत नाही म्हणून आपण त्या पोळ्या दुसऱ्या दिवशी देखील खातो. तर त्या शिळ्या पोळ्या नेहमीच्या रोजच्या जेवणासोबत खाण्यापेक्षा आपण आज ते एका वेगळ्या पद्धतीने त्याची एक चविष्ट रेसिपी बनवूयात, म्हणजे सगळे आवडीने देखील खातील घरातले. खूप छान वाटतं ते खायला, एकदम चविष्ट लागतं आणि त्याने पोट देखील भरतं. तर त्यासाठी मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि त्याचे आपण बारीक असे काप करून घेऊयात. तर कांदा आपल्याला थोडाफार बारीकच चिरून घ्यायचा आहे, म्हणजे जेवढ्या क्वांटिटीमध्ये पोळ्या शिल्लक असतील त्या क्वांटिटीप्रमाणे आपल्याला त्या कांदा कापून घ्यायचा आहे. माझ्याकडे दोनच शिळ्या चपात्या होत्या, त्यामुळे त्यासाठी मी एकच मीडियम साईजचा कांदा हा कापून घेतलेला आहे. आता हा बारीक काप केलेला कांदा आपण एका कढईमध्ये घेतलेला आहे. मी यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते. तेल आम्ही घरी कमीच खातो म्हणून मी थोडंसंच तेल टाकलं आहे. कांद्याचा कलर आपल्याला थोडासा तांबूस होऊ द्यायचा आहे आणि मग ते झालं की त्यानंतर मी थोडंसं त्यामध्ये मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी चांगली तळतळली की मग त्यानंतर मी थोडीशी मिरचीचे जे काप होते ते टाकलेले आहेत. तुम्हाला हवे असेल, थोडंसं स्पायसीनेस जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त देखील मिरची टाकू शकता. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जिरं देखील टाकू शकतात. आता इकडे थोडंसं पाऊण चमचा मी हळद टाकली आहे, एक चमचा धना पावडर टाकलेला आहे आणि थोडंसं अगदी चिमूटभर जिरा पावडर टाकलेली आहे. कारण मी जिरं नव्हतं टाकलं तर मग जिरा पावडर मी टाकली आहे आणि थोडंसं मी तिखट टाकलेलं आहे. आपण मिरच्या टाकल्या होत्या म्हणून तिखट मी थोडंसं कमीच टाकलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याप्रमाणे टाकू शकता तिखट. त्यानंतर थोडंसं चिमूटभर हिंग मी टाकून घेतलं त्यामध्ये आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये मी थोडंसं दीड ग्लास पाणी ॲड करून घेतलेलं आहे. मी दोनच चपात्या यामध्ये वापरणार आहेत, तर त्यानुसार आपल्याला पाण्याची क्वांटिटीही ठरवायची आहे, म्हणून मी फक्त दीड ग्लासच पाणी त्यामध्ये ॲड केलं आहे. तर पाणी कारण आपण त्यामध्ये डाळ टाकणार आहोत, डाळ व्यवस्थित शिजण्यासाठी आपण त्यामध्ये त्याप्रमाणे पाणी तेवढं ॲड करायचं. तर इकडे मी मूग डाळ चेक करून आणि व्यवस्थित धुवून टाकत आहे. त्यानंतर चवीनुसार मी मीठ त्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मूग डाळ शिजण्यासाठी त्यावर मी थोडा वेळ ताट झाकून दिलेलं आहे.
तर ती डाळ जोपर्यंत शिजते तोपर्यंत मी इकडे एका प्लेटमध्ये जे दोन चपात्या शिळ्या चपात्या जे टाकणार आहेत त्यामध्ये, तर त्यांचे मी इकडे छोटेसे आपल्याला हाताने बारीक बारीक असे काप करून घ्यायचे आहेत. आता आपली डाळ शिजून झाल्यानंतर हे जे आपण शिळ्या पोळ्यांचे काप केलेले होते हे आपल्याला त्यामध्ये ॲड करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला थोड्या वेळ परत ताट झाकून द्यायचं, थोड्या वेळच ते आपल्याला होऊ द्यायचे आणि नंतर आपल्याला परत ताट काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोड्याच वेळात हे आपले जे पोळ्यांचे आपण काप त्यामध्ये ॲड केलेले होते हे मस्त असे पो पोळ्या आपले नरम पडून जातात. अशा प्रकारे ही अतिशय चविष्ट अशी आपली शिळ्या पोळ्यांची रेसिपी तयार होते. तर यामध्ये आपल्याला एक प्रकारे डाळीचं वरण तयार करायचं आहे. तर जर डाळ आपली शिजलेली असेल तर पोळ्या टाकण्याच्या आधी आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्यात पाणी आहे का नाही हे आपण चेक करून घ्यायचं आणि मगच त्याच्यामध्ये आपल्याला चपातींचे काप टाकायचे आहेत. जर पाणी कमी असेल तर मग थोडंसं परत पाणी आपण त्यामध्ये ॲड करायचं ज्या क्वांटिटीमध्ये आपल्या पोळ्या असतील त्या क्वांटिटीप्रमाणे, आणि मग नंतर परत थोडंसं उकळी येऊ द्यायची डाळीला आणि मग नंतर पोळ्यांचे काप आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने शिळ्या पोळ्यांची ही चविष्ट रेसिपी म्हणजे शिळ्या पोळ्यांच्या चिकोल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.